इथे मस्त अशी आंबट आणि एक वेगळ्याच चवीची कोळंबी गोवन करी खाण्यासाठी तयार आहे. नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोळंबी गोवन करी आणि त्यासाठी आपल्याला एक वाटण लागणार आहे आणि त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं आहे ते बघूया. इथे मी एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, अर्धा कांदा, 4-5 पाकळ्या लसूण, चिंच, थोडीशी हळद, 2 चमचे लाल मिरची पावडर, अर्धा ते पाऊण चमचा धणे आणि मीठ लागणार आहे. तर पहिल्यांदा आपण वाटण करून घेऊया. आता इथे वाटण्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण ओलं खोबरं घालूया, कांदा, लसूण, चिंच, हळद, लाल मिरची पावडर, धणे, चवीपुरतं मीठ. आता पाणी घालूया आणि याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेऊया. तर इथे मिक्सरमध्ये मी बारीक पेस्ट करून घेतली अशी. आता आपण गोवन करी बनवायला घेऊया. इथे गॅसवर कढई ठेवली आहे, आपण तेल टाकून घेऊया. 4-5 चमचे तेल घालायचा. त्याच्यामध्ये घालूया बारीक चिरलेला कांदा. कांदा परतून घेऊया. आता इथे कांदा फ्राय झालाय. 2 हिरवी मिरची घालूया, ती पण थोडीशी परतून घेऊया. आता आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूया, त्याला सुद्धा व्यवस्थित परतून घेऊया. आता इथे टोमॅटो एकदम मऊ झालाय, आपण वाटण घालूया. आता हे 2-3 मिनिटं परतून घेऊया, म्हणजे याच्यातला कांद्याचा कच्चेपणा आहे तो थोडासा निघून जाईल. आता याच्यामध्ये स्वच्छ धुतलेली कोळंबी घालूया.
कोळंबी व्यवस्थित साफ करून आपला धागा वगैरे काढून 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. तो व्यवस्थित मी मिक्स करून घेतले. आता हे मिक्सर धुवून पाणी घालूया, मिक्स करून घेऊया. आणि याच्यात आता आपल्या आवडीनुसार किती ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार आपण पाणी घालून घेऊया. तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे त्या हिशोबाने पाणी घालायचं. जर तुम्हाला ग्रेव्ही घट्ट वाटली तर तुम्ही थोडंसं पाणी अजूनसुद्धा टाकू शकता. मी पण थोडंसं पाणी टाकलंय. चमच्याने ढवळून बघायचं आपल्याला किती ग्रेव्ही घट्ट पातळ झाली आहे. आता ही कोळंबी शिजायला फारसा वेळ नाही लागत, त्याच्यामुळे आपण 4 ते 5 मिनिटं छान उकळी काढून घेऊया. ते 4 ते 5 मिनिटं मी कोळंबी करी छान उकळवून घेतली आणि अगदी मस्त वास सुटलेला आहे. नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं म्हणून ही करी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. गॅस बंद करूया. ही करी भातासोबत खूप अप्रतिम लागते. चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये लिहा. आपली गोवन कोळंबी करी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.